क्लस्टर योजना विकासकांना आंदण देऊ नका, आमदार संजय केळकर यांनी नागरिकांसमवेत घेतली ठाणे महानगरपालिका प्रशासनाची झाडाझडती. ठाणे महापालिका क्षेत्रातील धोकादायक, अतिधोकादायक अन् अनधिकृत इमारती आणि झोपडपट्ट्यांच्या पुनर्विकासासाठी क्लस्टर योजना क्रांतिकारक आहे. मात्र आतबट्ट्याचे व्यवहार करून प्रशासनाने क्लस्टर योजना विकासकांना आंदण देऊ नका, असे परखड बोल आमदार संजय केळकर यांनी सुनावले आहेत. गुरुवारी आमदार संजय केळकर यांनी नागरिकांसमवेत ठाणे महापालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांची भेट घेऊन विस्तृत चर्चा केली. भाजप शिवसेना युती सरकारच्या काळात तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी ठाणे शहरात क्लस्टर योजना राबवण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार पालिका क्षेत्रात विविध भागात अठ्ठेचाळीस नागरी पुनर्निर्माण आराखडे तयार करण्यात आले आहे. क्लस्टरसारख्या महत्त्वाकांक्षी योजनेला मूर्त स्वरूप मिळत असताना शहरातील मानपाडा, अशोकनगर, आझादनगर, गणेशनगर तसेच मनोरमा नगर भागात कार्यालय थाटून दंडेलशाही करणाऱ्या विकासकाच्या विरोधात नागरिकांमध्ये क्लस्टरबाबत संभ्रमाचे वातावरण आहे. यापूर्वी अधिवेशनात आमदार केळकर यांनी अशा हजारो झोपडपट्टीधारकांची बाजू ठामपणे मांडली असल्याने या भागातील नागरिकांनी क्लस्टर संदर्भातील तक्रारींचा पाढा आमदार संजय केळकर यांच्याकडे वाचला. त्यानंतर गुरुवारी वीस फेब्रुवारीला आमदार केळकर यांनी नागरिकांसह थेट ठाणे महापालिका मुख्यालयात संबंधित अधिकाऱ्यांची भेट घेतली. यावेळी नागरिकांनीही अधिकाऱ्यांकडे क्लस्टर संदर्भातील शंका मांडल्या. यावर अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे आणि अन्य अधिकाऱ्यांनी वस्तुस्थिती मांडल्यानंतर क्लस्टरसाठी झोपड्यांचे सर्वेक्षण म्हणजे अंतिम मंजुरी नसल्याचा विश्वास रहिवाशांना दिला. तसेच क्लस्टरविषयी शंका असेल तर प्रशासनाने जाहीर सभा अथवा बैठका घेऊन रहिवाशांचे शंका निरसन करावे. त्याचबरोबर वैयक्तिक पातळीवरही तक्रारदारांच्या तक्रारी ऐकून घ्याव्यात, असे सक्त निर्देश देत क्लस्टर योजना विकासकाला आंदण देऊ नका, असे प्रशासनाला बजावले.
जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबर जी मीटिंग झाली त्याच्यामध्ये भूमी अभिलेखचे पण अधिकारी उपस्थित होते. एक म्हणजे अकृषक कराच्या अजूनही नोटिसा लोकांना येत आहेत. वास्तविक पाहता अकृषक करावर स्थगिती दिलेली आहे आणि त्याच्यामुळे कलेक्टर साहेबांनी ती मान्य केलेलं आहे आणि याच्या पुढे नोटिसा येणार नाहीत. आणि म्हणून मी जनतेला आवाहन करेन की या नोटिसा जरी आल्या तरी अकृषक करावर स्थगिती आहे आणि त्याच्यावर निर्णय देखील घेतलेला आहे की अकृषक कर रद्द करून, परंतु त्याचा जी आर निघालेला नाहीये. यानंतर ठाणे शहरामध्ये जो वाढीव सगळा एरिया अंतर्गत झाले आहे त्या ठिकाणी डेव्हलपमेंटही चालू आहे, जुन्या इमारतीही नव्याने बांधल्या जात आहेत आणि तिथे जे शेतकरी आहेत त्यांचे जे सातबारे आहेत तर ते सातबारे प्रॉपर्टी कार्ड त्याचे उतारे त्याच्यामध्ये घेण्याचं काम झालेलं आहे. पण प्रचंड प्रमाणामध्ये जे सातबाऱ्यावर आहे ते प्रॉपर्टी कार्डमध्ये नाही. हे फार मोठं याच्यामध्ये लोकांचं नुकसान होणार आहे आणि त्यामुळे ते आपण निदर्शनास आणलं. ते दुरुस्ती करण्याचं काम जे आहे ते ताबडतोब ते सुरू करतायत आणि एक अधिकारी त्याच्याकरता नेमून ज्यांना ज्यांना हे प्रॉपर्टी कार्डामध्ये चुकीचा दाखवलं गेलंय तर त्याच्या दुरुस्त्या केल्या जाणार आहेत. आणि त्यामुळे तो अत्यंत ज्याला म्हणता येईल की महत्त्वाचा विषय लोकांच्या दृष्टीने हा विषय त्याच्या संबंधामध्ये जी बैठक झाली त्यामध्ये देखील हा निर्णय घेण्यात आला. आज शासनाने जो निर्णय केलेला आहे की विक्री केंद्राच्या मार्फत वाळूचा वाळूची विक्री जी आहे ती होते, पण या सगळ्या खाडीपट्ट्यामध्ये बेमुरवतपणे वाळू माफिया वाटेल त्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वाळूचं उत्खनन करतायत. अवैधपणे हे काम चालू आहे, राजरोसपणे चालू आहे, संगनमताने चालू आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्या सगळ्या खाडीपट्टा जो आहे ठाण्याचा, अगदी कशेळीपासून ते तर ते निदर्शनास आम्ही आणलेलं आहे की याच्यावर चाप बसवा, कारण की सरकारचा पैसा जो आहे तो याच्यामध्ये सरकारचंच नुकसान होत आहे. सरकारला जे रॉयल्टी मिळायला पाहिजे, सरकारला जे वाळू अधिकृतपणे विक्री होऊन पैसे मिळायला पाहिजे ते मिळत नाहीये आणि त्यामुळे वाळू माफियांचा बंदोबस्त करा हे देखील आम्ही कलेक्टर साहेबांच्या निदर्शनास आणलंय.